मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे अर्ज भरण्यासाठी पासष्ट वर्षावरील नागरिकांनी सरकारी दवाखाना माना येथे शेकडोच्या संख्येने झुंबड केली. हकीकत अशी की शासनाच्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे अर्ज आता भरण्यास सुरू झाले असून त्याची शेवटची तारीख पंचवीस ऑगस्टपर्यंत असल्याचे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाला विस्तार अधिकारी मूर्तिजापूर सुनील गावंडे, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर सोहेल कादरी, सरपंच जमीलभाई कुरेशी, ग्रामविकास अधिकारी राठोड साहेब हे उपस्थित होते. या योजनेत पासष्ट वर्षावरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक मदत व त्यासाठी उपयुक्त साहित्य देण्यासाठी शासनाने ही योजना राबवली आहे. या योजनेचे अर्ज भरण्यासाठी पासष्ट वर्षावरील सर्व माना येथील ज्येष्ठ नागरिकांनी सरकारी दवाखान्यात अर्ज भरण्यासाठी एकच झुंबड उडवली होती. या सर्वांचे फॉर्म भरल्या जात असून या कार्यक्रमाला नितीन वहाने, निलेश मेहरे व अळसपूरकर यांचे सहकार्य लाभले.